ताण म्हणजे नेमकं काय? तर ताण म्हणजे आपण केलेल्या विचारांना किंवा एखादी गोष्ट घडत नाही, आपल्या मनासारखी घडत नाही किंवा आपल्याला काहीतरी अपेक्षा असते, ह्या अपेक्षामुळे पडणारा एक आपल्या मनावरती ओझं असतं, ज्याला आपण ताण म्हणून असं म्हणतो. नेमका ताण कशामुळे येतो, काय येतो, कुणालाही माहीत नाही आहे एक्झॅक्टली, कारण हा कसा आहे, हा विचाराचा खेळ आहे. त्याच्यामुळं सगळ्यात प्रथम जर तुम्हाला काही गोष्ट करायची असेल तर तो ताण ओळखायला शिका. नेमका तुम्हाला कोणत्या गोष्टीचा ताण होतो, कशामुळे ताण पडतो, काय काय आहे, काय काय गोष्टी आपल्याला खटकतात आणि कशामुळं आपल्याला हा स्ट्रेस पडत असतो. काही जणांना पैशाचं स्थान असेल, विद्यार्थ्यांना शिक्षणाचं स्थान असेल किंवा अभ्यास होत नाही म्हणून ताण पडत असेल. तसंच ताण ओळखून घ्या, नेमकं काय आहे. त्याच्यासाठी एखादी डायरी घाला की बाबा हां, ही गोष्ट केली की मला ह्या गोष्टीचा खरंच मला ह्या गोष्टीचा त्रास होतो की हे हे जे एक नोंद ठेवायला शिका. म्हणजे कसं होईल की तुम्हाला समजेल की आपण कोणत्या गोष्टीचा किती विचार करतो आणि किती हा विचार अनपे म्हणजे उपयोग नसतानाही केलेला जातो. दुसरी गोष्ट म्हणजे थोडं स्थिर, शीतल, शांत माइंडफुलनेस ठेवा. माइंडफुलनेस म्हणजे नेमकं काय, तर ध्यानधारणा करा, मन एकाग्रित करा. हो, आपणच आपलं मन भरकटून ठेवलेलं आहे. हो, कसं आहे की आपण जेवताना मोबाईल बघणे, टी व्ही बघणे अशा वेगवेगळ्या गोष्टी करत असतो, ज्याच्यामुळं आपल्या मनाला आपण लहान असल्यापासून एक वेग एक स्थिरता दिलेली नाही आहे, ते भरकटत असतं. आपण नेहमी एकटं बसलो, काय बसलो की विचारत असतो. विचारत असतो म्हणजे काय, तर आपण बसलेलो असतो एका ठिकाणी, आपण विचार करत असतो दुसऱ्या गोष्टीचा. हेच आपल्या मनाची आपण स्थिती. ह्याला कारणीभूत कोण नाही तर आपणच आहे. कारण आपण आपल्या मनाला तसा सरावच दिला की त्याला आपण असं मोकळं सोडलेलं आहे की ते सगळीकडे विचार करत सुटलेलं असतं. मग आता आपल्याला त्याला एक शांत ठिकाणी आणायचं आहे, म्हणजे ध्यान करायचं आहे, स्थिरता आणायची. साध्या साध्या सोप्या सोप्या गोष्टी आहेत ज्या तुम्ही जर तुमच्या जीवनामध्ये अवलंबल्या तर त्याचा तुम्ही तुम्हाला त्याचा खरंच फायदा होऊ शकतो. मन स्थिर करायला शिका, महत्त्वाची गोष्ट. साधी सोपी गोष्ट आहे की तुम्ही मन स्थिर करणे म्हणजे नेमकं काय, तर आपण जेवताना मोबाईल बघतो, टी व्ही बघतो, हे न करता फक्त जेवणाकडे लक्ष कॉन्सन्ट्रेट करा. तुम्ही तुमचं ज्या टायमाला जेवणाकडे लक्ष राहील त्या टायमाला तुमचं मन स्थिर होईल. हळूहळू छोट्या छोट्या गोष्टी असतात की तुम्ही काही गोष्टी करत असताना, एक गोष्ट करत असताना दुसऱ्या गोष्टीचा विचार करायचा सोडा आणि फक्त त्या गोष्टीवरती कॉन्सन्ट्रेशन करायला शिका. जेव्हा तुम्ही हळूहळू या गोष्टीचा सराव कराल त्या टायमाला तुम्हाला त्याचा त्याच्यात तुम्ही तुमचं मन प्रावीण्य करून मिळेल आणि मग तुम्हाला ध्यान करताना किंवा एकाग्रता करताना त्याचा फायदा होईल आणि तुम्हाला मन स्थिर ठेवता येईल. दुसरी गोष्ट, व्यायाम करत जावा, एक्सरसाइज करा, चाला, पळा. तुम्हाला ज्या गोष्टीत आवड आहे ते करा, वेट लिफ्टिंग्स करा. त्यानं काय होतं की तुमच्या शरीरामधला एंडोर्फिन हा जो हॉर्मोन आहे तो ॲक्टिवेट होतो आणि तो ॲक्टिवेट झाला की तुमच्या जीवनामध्ये म्हणजे आनंद तुम्हाला वाटायला लागतो आणि तो आनंद जो असतो तो आनंद तुमचं मन स्थिर करतो, शांत करतो आणि तुम्हाला सगळ्या स्ट्रेसमधून तो मॅक्झिमम दूर ठेवतो. लोकांशी कनेक्टेड राहा. कनेक्टेड राहा म्हणजे काय की नुसतं हा हाय हॅलो भेटलो, फोनवर बोललो, व्हॉट्सअपवरती चॅट केलं म्हणजेच कनेक्टेड राहा असं होत नाही. कारण हल्ली कनेक्टेड राहा म्हणजे तेच आहे की हाय हॅलो व्हॉट्सअपवरती मेसेज केला की कनेक्टेड. कनेक्टेड राहा म्हणजे भेटत जा, आपल्या प्रिय व्यक्तींशी भेटा, प्रियजनांना भेटा, व्यक्त व्हा, तुमच्या भावना व्यक्त करा, तुमचे काय प्लॅन्स असतील ते सांगा, इतरांना समजू द्या, तुम्हाला काय ताण आहे तोही सांगा. एखादं कोणतरी जवळच असू दे की ज्याच्यापाशी तुम्ही हे शेअर करू शकाल, ज्यांना तुमचं मन हलकं होईल आणि तुम्हाला स्थिरता वाटायला लागेल. ह्या अशा काही थोड्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या तुम्ही त्याचा सराव करायला लागला की तुम्हाला जाणवेल की तुम्ही ताणापासून खूप लांब चाललेला आहे, म्हणजे तुमचा ताण तुमच्यापासून लांब चाललेला आहे. कारण हेच ताण तुम्हाला आयुष्यामध्ये तुम्हाला बी पी शूट करते. तुमचे बी पी जर शूट व्हायला लागलं तर तुम्हाला शुगर डिटेक्ट होते आणि असे वेगवेगळ्या आजाराकडे तुम्ही जाता. आणि लहान वयामध्ये हाच म्हणजे बी पी आणि शुगर हे डिटेक्ट होत होतं होत आहे. त्याच्यामुळे तुम्हाला ताणापासून जास्तीत जास्त लांब राहिलं पाहिजे. त्याच्यासाठी ह्या काही टिप्स मी सांगत आहे की ह्याचा तुम्ही हळूहळू सराव करा, एकदम होणार नाही आहे. तर आणि अजून एक सर्वात महत्त्वाची गोष्ट जर तुम्हाला करायची असेल तर तुम्ही कामात काम करत असताना तुमचे कामाचे लिमिट्स तुम्ही ओळखा की तुम्ही कितपत काम करणार आणि काय करणार, आणि नाही म्हणायला शिका. तुम्हाला जेवढं शक्य आहे तेवढंच काम करा. जेव्हा तुम्ही त्याच्यापेक्षा जास्त काम करता ते काम तुम्ही तुमच्या मनाच्या विरुद्ध करता आणि ते मनाच्या विरुद्ध केलेलं काम हे तुमच्या मनाला ताण देऊन जातं. त्याच्यामुळं नाही म्हणायला शिका की जी गोष्ट तुमच्याकडनं होणार नाही किंवा जी गोष्ट तुम्हाला त्रासदायक वाटते तिथं नाही म्हणायला शिका. तिथं भावना, रिलेशन्स वगैरे ह्याचा विचार करू नका. जर तुम्ही ह्या गोष्टीची प्रॅक्टिस करायला लागला तर तुमच्या लक्षात येईल की तुमचा ताण थोडासा कमी होतो. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट एक आहे, नात्यांमुळे येणारा ताण असतो. काही नात्यांमुळे ताण येतो, रिलेशनशिप्समध्ये ताण येतो. तो स्ट्रेस असा असतो की तो एकामेकाला सांगता येत नाही, कोणाला सांगता येत नाही. आणि हे ताण नेमके होतात कशामुळे, तर अपेक्षामुळे. त्याच्यामुळं समोरच्या व्यक्तीकडून अपेक्षा ठेवायची कमी करा, कारण त्या अपेक्षेनंच आपला ताण आपण वाढवत असतो की आपल्याला वाटत असतं की ह्या व्यक्तीनं असं करावं, ह्या व्यक्तीने तसं करावं, मी त्याच्यासाठी हे करतो, मी त्याच्यासाठी ते करतो, तर त्यांनाही माझ्यासाठी हे करावं किंवा ते करावं. पण असं होत नसतं. मग आपल्याला त्याचा राग येतो, मग आपली चिडचिड व्हायला लागते, मग आपल्या मनाला आपण स्ट्रेस देतो, आपण रागामध्ये जातो आणि मग हा ह्याचा ताण पडतो की ती व्यक्ती आपल्या मनाविरुद्ध वागते किंवा मना इच्छेविरुद्ध करते. ह्या त्या व्यक्तीचा दोष नसतो, तर ही आपली चूक असते की आपण त्या व्यक्तीकडे अपेक्षा ठेवलेली असते की आपल्याला वाटत असतं मी जसा करतो तसं त्यांनीही माझ्यासाठी करावं.
मग ही अपेक्षा झाली. मग ह्या अपेक्षा वायफळ ठेवायच्या सोडून द्या. जर तुम्हाला एखाद्या व्यक्तीसाठी किंवा एखाद्यासाठी जर गोष्ट करावीशी वाटत असेल ती मनापासून करा, त्याच्या बदल्यात त्यानेही ते करावे ह्याची अपेक्षा ठेवायचं बंद करा, म्हणजे तुम्हाला तुमचा ताण कमी करा ठेवता येईल. जर ह्या सगळ्या गोष्टीतून तुम्ही जात असताना जरी तुम्ही ह्या प्रॅक्टिस केल्या आणि तुम्हाला वाटलं की तरीही तुमचा स्ट्रेस कमी होत नाही, तुमचा ताण कमी होत नाही, तर एखाद्या योग्य डॉक्टरकडे जा, सायकोलॉजिस्टकडे जा आणि त्याचा सल्ला घ्या. पण तणाव ताण हलक्यात घेऊ नका, कारण हाच तणाव हाच ताण आपल्या जीवनाशी खेळतो. बघा, योग्य वाटत असेल, पटत असेल माझ्या काही गोष्टी तर त्याचा सराव करून बघा. आनंदी राहा, आनंद पसरा. दुसरं काही नाही हो आपल्याकडे. आपण ती सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे आपली ती शिदोरी आहे की आपण आनंदी राहा, समोरच्याला आनंदी करा, बस. नमस्कार.